Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
sudhakar ghare, Nitin Sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास. नेरळ गटात परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार वेगात. नेरळमध्ये परिवर्तन विकास आघाडी मजबूत, एकत्रित शक्तीमुळे विजयाची चर्चा रंगात. karjat तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून प्रचाराला वेग आला आहे. नेरळ जिल्हा परिषद गटातून परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुनीता रोहिदास मोरे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यांच्या प्रचाराला मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसतंय. या निवडणुकीत दामत गणातून महेश खारीक हे पंचायत समिती गणासाठी उमेदवार असून नेरळ गणातून माजी सरपंच भगवान चंचे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. नेरळ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांची मोठी ताकद असून ही ताकद एकत्र आल्याने विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले. त्यामुळे नेरळ गटात परिवर्तन विकास आघाडीच्या विजयाची चर्चा जोर धरते. परिवर्तन विकास आघाडीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सक्षम नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून ही निवडणूक लढवली जात असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिवर्तन विकास आघाडी विकासाच्या मुद्द्यावर ठामपणे मैदानात उतरलीये.
सर्वप्रथम मी माझ्या सर्व नागरिकांना जय महाराष्ट्र. आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आमचे परिवर्तन विकास आघाडीचे मी स्वतः सुनीता रोहिदास मोरे ही उमेदवार असून माझी निशाणी आहे मशाल. माझे सहकारी श्री भगवान चंचे यांची निशाणी आहे घड्याळ. तसेच सेलू पंचायत समितीचे महेश खारी यांची पण निशाणी आहे घड्याळ. आणि आम्हाला महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही निवडणूक लढून आल्यानंतर, आमचा विजय झाल्यानंतर आम्ही नेरळच्या काही समस्या आहेत, काही असो, रस्ते, कचरा, पाणी, तसेच आरोग्याविषयी ते सर्व पूर्ण करण्याची आम्ही पूर्ण प्रयत्न करू. ग्रामपंचायतच्या आता हे सदस्य सर्व कोण इकडे या पक्षात, कोण त्या पक्षात गेल्यामुळे काही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असल्यामुळे काही करू शकत नाही. तरी आम्ही आम्हा दोन्ही उमेदवारांना निवडून आल्यावर आम्ही जे काही असेल ते पूर्ण सहकार्य करू आणि जितकं होईल तितका प्रयत्न आम्ही काम करण्याचं करू. तसेच नितीन सावंत, सुधाभाऊ घारे हे दोन्ही बंधू आमच्या बरोबर असताना आम्हाला कसली भीती वाटत नाहीये आणि त्यांची साथ असताना आम्ही घाबरत पण नाहीये.
नमस्कार, मी प्रांजली प्रथमेश मोरे. सर्वप्रथम मी समस्त नेरळवासियांना माझा नमस्कार करते. नेरळ जिल्हा परिषदेसाठी नेरळ परिवर्तन विकास आघाडीच्या सौ सुनीताताई रोहिदास मोरे यांची निशाणी आहे मशाल, तसेच श्री भगवान शेठ चंचे यांची निशाणी आहे घड्याळ आणि दामत पंचायत समितीसाठी उभे आहेत महेश शेठ खारीक यांची निशाणी आहे घड्याळ. या तिन्ही उमेदवारांना येत्या 7 तारखेला मतदान करून प्रचंड बहुमतांनी विजयी करावं ही आपणास नम्र विनंती आहे. आता आम्ही गेले अनेक दिवस प्रचार करत आहोत. नेरळमध्ये, शेलू, दामत, भडवळ आजूबाजूच्या गावांमध्ये प्रचार करत आहोत. तर आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. याचं कारण एकच आहे, जी काही विकास कामं आम्ही मागील वर्षामध्ये केलेली आहेत त्यांची ही पोचपावती आम्हाला मिळत आहे. माझे मिस्टर श्री प्रथमेश मोरे यांनी जो पर्यटनाचा निधी आणला असेल, गणेश घाटाचं सुशोभीकरण झालं, तलावाचं सुशोभीकरण झालं, त्यानंतर इतरही काही समस्या असतील, समाजकारण म्हटलं तर रोहिदास मोरे हे नाव अख्ख्या नेरळकरांना परिचितच आहे. कोरोनामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अख्ख्या नेरळच्या जनतेसाठी आणि जिल्हा परिषद वॉर्डसाठी जर कोणी धावून गेलं असेल तर ते प्रथमेश मोरे आणि रोहिदास मोरे आहेत. कोवॅक्सिन असतील, त्याच्यानंतर जी काही रेमडेसिवीर इंजेक्शन असतील त्यांची मदत झाली. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे ॲप येतं अभ्यासाचा स्टडी ॲप, त्याचे अनेक जिल्हा परिषद गणामध्ये मोफत वाटप केली होती. वेगवेगळ्या शाळांमध्ये आपण सेमिनार घेत असतो, प्रशिक्षण वर्ग घेत असतो. तसंच महिलांसाठी आमचे बचत गट आहेत, त्या बचत गटांमार्फत आमचा कार्यक्रम चालू असतो. तसेच नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध आरोग्य शिबिरं आम्ही भरवत असतो. महिला सक्षमीकरणाचा पाया हा आमच्या घरातूनच रोवलेला आहे, कारण माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासऱ्यांनी महिला उमेदवार देऊन जनतेपुढे आदर्श ठेवला आहे की एका स्त्रीला तुम्ही कसं पाठबळ द्याल आणि समाजात तिला कसं अभिमानाने आणि तिच्या पायावर उभं करून वावरायला शिकवाल. त्यामुळे याच्या पुढेही जनतेच्या काही समस्या असतील तर त्या आम्ही निवडून आल्यानंतर निश्चितपणे सोडवू.
विरोधक देखील मैदानात उतरले, त्यांनी देखील विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. काय वाटतं, विरोधकांचं कितपत आव्हान आहे तुम्हाला?
विरोधकांचं आव्हान म्हणलं तर नेरळच्या जनतेला माहिती आहे की कोणी किती काम केले आणि कुणी किती काम केले. जे काही विरोधक आहेत ते सत्तेत असताना त्यांनी किती काम केलंय आणि आमच्याकडे पाठबळ नसताना देखील आम्ही जनतेसाठी किती सेवा केलेली आहे हे सगळ्या जनतेने बघितलं आहे. त्यामुळे आता मी जास्त काही बोलण्यापेक्षा येत्या 7 तारखेला नेरळची जनता, जो काही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण आहे तोच चांगलं प्रत्युत्तर देईल असं मी भावना व्यक्त करते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा नेरळचा बालेकिल्ला आहे आणि त्यात राष्ट्रवादीची साथ जोडलेला आहे.
त्यामुळे दोन्ही पक्षांची एकत्र ताकद असल्यामुळे काय वाटतं, कसा विजय असेल?
तुम्ही जर बघितलं तर अख्ख्या raigad जिल्ह्यात नाही, मी म्हणेल मुंबईला मातोश्रीवर उद्धव साहेबांना देखील हेच रिपोर्टिंग आहे की नेरळची शिवसेना म्हणलं की उद्धव, नेरळची शिवसेना म्हणलं की रोहिदास मोरे आणि प्रथमेश मोरे हे कट्टर शिवसैनिक आहेत. त्यामुळे त्याचसोबत आम्हाला भगवान शेठ चंचे जे आहेत आपले राष्ट्रवादीचे, सुधाभाऊ घारे, नितीन सावंत यांची सगळी आपण परिवर्तन विकास आघाडी केली आणि त्यांची आम्हाला भक्कम साथ लाभलेली आहे. जर आपण भगवान शेठ चंचे यांचा कार्यकाळ बघितला तर ते जेव्हा सरपंच होते तेव्हा पण गावामध्ये पाण्याची समस्या नव्हती, रस्ते चांगले होते, लोकांना 2 वेळेला पाणी होतं, शुद्ध पाणी होतं. तेव्हा माझे सासरे जे होते ते पाणी पुरवठा सभापती होते. त्यामुळे मी स्वतः बघितलेलं आहे की नेरळच्या जनतेला पाण्याचा, आरोग्याचा, कचऱ्याचा कसलाही त्रास नव्हता. माझ्या मिस्टरांनी अनेक कचरा कुंड्या बांधून तेव्हा प्रश्न सॉल्व्ह केला होता. पण आता ग्रामपंचायतमध्ये सत्ता पलट झाल्यानंतर जे काही सदस्य इकडे तिकडे गेले त्याच्यानंतर नेरळला कोणी सत्ताधारी असा नाहीये, एक हाती सत्ता नाहीये. त्यामुळे नेरळची जनता सध्या अनेक त्रासातून जात आहे. म्हणजे महिला असतील तर त्यांना पाण्याची देखील समस्या आहे, त्यांना 2 वेळेला सध्या पाणी मिळत नाहीये, कचऱ्याच्या समस्या आहेत. पण मी एक नेरळची मुलगी पण आहे आणि नेरळची सून आहे. माझं सासरही नेरळ आहे आणि माहेरच नेरळ आहे. तर मी एक मुलगी आणि सून या दोन्ही नात्याने समस्त जिल्हा परिषद गणाला म्हणजे आव्हान करते की तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या वैयक्तिकरित्या देखील सोडवल्या जातील आणि अनेक प्रकारे सोडवल्या जातील. फक्त आम्हाला एक संधी द्या.
सुनीता मोरे यांच्या प्रचारात त्यांच्या कुटुंबियांनी नेरळ ग्रामपंचायत व परिसरात केलेल्या विकास कामांचा उल्लेख केला जाते. रोहिदास मोरे व प्रथमेश मोरे यांनी विविध विकास कामे राबवून नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच धाव घेतल्यानं जनतेमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झालाय. या सामाजिक कार्याची दखल घेत नागरिक ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे असल्याचे बोलले जाते. Maharashtra माझासाठी jagdish dagade, raigad, Neral.